दिल्लीत नुकतेच 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, ज्येष्ठ नेते शरद पवार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या संमेलनाचा भव्य असा उद्घाटन सोहळा पार पडला. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत या मराठी साहित्य संमेलनाचा समारोप सोहळा संपन्न झाला. विविध साहित्यिक आणि रसिकांच्या उपस्थितीत या संमेलनाचे 3 दिवस कसे निघून गेलेत याचा पत्ताही लागला नाही. मात्र विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची एक मुलाखत निमित्त मात्र ठरली आणि या संमेलनाला गालबोट लागलं. त्यानंतर या साहित्य संमेलनाला राजकीय वळण कधी आलं ते कळलंच नाही. नीलम गोऱ्हेंच्या मुलाखतीवर टीका करताना संजय राऊतांचा संताप अनावर झाला. यावेळी आपण कुणाबद्दल बोलतो आहोत याचं भान तर त्यांना नव्हतंच, शिवाय यावेळी आपल्या शब्दांवर मर्यादा बाळगणंही त्यांना योग्य वाटलं नाही. तर हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे आणि एका संविधानिक पदावर असलेल्या स्त्रीबद्दल अवमानकारक शब्द वापरून संजय राऊतांनी आपल्या अहंकाराचं प्रदर्शन कसं केलं याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमात नीलम गोऱ्हे यांची मुलाखत आयोजित करण्यात आली होती. यात त्यांनी उबाठा गटात 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्या की एक पद मिळायचं असा गौप्यस्फोट केला. त्यानंतर संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे सकाळी पत्रकार परिषद घेत आपली प्रतिक्रिया दिली. मात्र ही प्रतिक्रिया देताना ते आपलं पद, मान, मर्यादा सगळं विसरून केवळ बोलत सुटले. यावेळी त्यांनी नीलम गोऱ्हेंवर तर चिखलफेक केलीच, शिवाय साहित्य संमेलन आणि त्यांच्या आयोजकांनाही सोडलं नाही. नीलम गोऱ्हे यांच्याविषयी बोलताना संजय राऊतांनी अतिशय खालच्या दर्जाचा शब्द प्रयोग केला. शिवाय हे शब्द कापू नका अशी तंबी सुद्धा पत्रकारांना दिली. एवढंच नाही तर नीलम गोऱ्हे यांनी 50 लाख रुपये देऊन हा कार्यक्रम लावला, तसेच लक्षवेधी लावायला देखील त्या पैसे घेतात इथपर्यंत राऊतांची जीभ घसरली. सगळ्या मर्यादा सोडून बोलत सुटल्यानंतर पत्रकारांनीच त्यांना तुमच्यावर हक्कभंग येऊ शकतो असा सवाल केला. यावर तर ते अजूनच बिथरले आणि ताबा सुटल्यासारखं बोलायला लागले. माझ्यावर 10 हक्कभंग आणा, मी 24 वर्षे राज्यसभेत आहे, मला तुम्ही नियम सांगू नका. नीलम गोऱ्हे यांच्या आधीपासून मला विधानसभा माहिती आहे असं राऊत म्हणाले. हे सगळं बोलत असताना आपण कुणाबद्दल बोलतोय याचं भानही राऊतांना उरलं नव्हतं. एखाद्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीबद्दल बोलताना राऊतांनी थोडीही मर्यादा बाळगू नये का? बरं तेही जाऊ द्या, एखाद्या लोकप्रतिनिधीने भर पत्रकार परिषदेत एका महिलेविषयी असे उद्गार काढणं कितपत योग्य आहे असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय राऊतांची पार्श्वभूमी ही पत्रकारितेची. मुळात पत्रकाराकडे एवढी शब्दसंपदा असते, परंतु संजय राऊत सामना वृत्तपत्रातील लेखांमधून वारंवार आपल्या हीन दर्जाच्या भाषेचं दर्शन घडवतात. मात्र एखाद्या महिलेवर टीका करताना एवढ्या खालच्या पातळीची भाषा वापरणं त्यांच्या पदाला आणि व्यवसायालाही शोभणार नाही. शरद पवारांनी एकनाथ शिंदेंना दिलेला पुरस्कार जसा राऊतांना खुपला तशीच पवारांची साहित्य संमेलनातील उपस्थितीही खुपली.
याच त्राग्यातून त्यांनी नीलम गोऱ्हेंनी केलेल्या वक्तव्याला शरद पवारांना जबाबदार धरलं. साहित्य संमेलनात जी राजकीय चिखलफेक झाली याला शरद पवार सुद्धा तितकेच जबाबदार आहेत असं ते म्हणाले. एकीकडे उबाठा गटाची ढासळत चाललेली अवस्था आणि दुसरीकडे महाविकास आघाडीची सुटलेली वज्रमूठ यामुळे संजय राऊत चांगलेच अस्वस्थ असल्याचं दिसतंय. याच अस्वस्थतेतून ते कायम वादग्रस्त विधानं करून आपली प्रतिमा मलिन करत आहेत. हे करत असताना ते कुणाचाच विचार करत नाही. मी म्हणेल ती पूर्व दिशा हे भासवण्यासाठी कायम त्यांची धडपड सुरू असते. तुम्हाला काय वाटतं? एका लोकप्रतिनिधीने आणि एका राजकीय पक्षाच्या प्रवक्त्याने अशा प्रकारे महिलांविषयी अवमानकारक बोलणं पक्षाच्या भवितव्यासाठी हानिकारक ठरू शकतं का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.